निसर्ग म्हणजे जणू चैतन्याचं भांडार. दूर दूर पसरलेले डोंगर, अनेक लहान मोठ्या दऱ्याखोऱ्या, काताळकडे, घाटमाथे, विस्तीर्ण पठारं, नदी नाले, लाल काळी माती आणि या सगळ्याच्या सोबतीनं आदिम आणि अनंत काळापासून नांदणारी सजीव सृष्टी, असं सारं काही अलौकिक. निसर्गाची ओढ जगणं समृद्ध करत असते. लाखो वर्षापासून माणूस निसर्गाचा एक घटक म्हणून आपलं महत्त्वाचं स्थान भूषवत आहे. खरं तर तो त्याच्या पोटासाठी सतत निसर्गावर अवलंबून असतो. निसर्गात ऋतूनुसार उपलब्ध होणाऱ्या रानभाज्या या माणसाच्या आहारातील महत्त्वाचा घटक असणाऱ्या. आणि याच खाद्यपरंपरेत आणखी एक लोकप्रिय घटक म्हणजे अळिंबी किंवा भूछत्र.
मित्रांनो, स्वागत आहे आपलं आडवाटा एक रमणीय प्रवास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. खरं तर आपली नेहमी वेगवेगळ्या ठिकाणी भटकंती सुरू असते. थोड्याच दिवसात आपण पावसाळा सुरू झाल्यावर रानभाज्यांना सुरुवात होते आणि ह्या रानभाज्या शोधण्यासाठी आपल्याला जंगलात भटकंती करायला लागते. त्या अशाही कुठं आपल्याला मिळत नाही. खरं तर निसर्ग आपल्याला भरभरून देत असतो आणि ते घेण्याची आपल्याकडे हे असली पाहिजे, आपल्याला ते शोधता आलं पाहिजे, ते घेता आलं पाहिजे. तर आज आपण एक अशाच वेगळ्या रानभाजीच्या शोधात एक जंगलात आलो आहे आणि ती रानभाजी खूप विशिष्ट आहे. ती म्हणजे असं ती ज्याला सापडेल तो खरंच नशीबवान समजला जातो आणि त्याच रानभाजीच्या शोधात आपण आलो आहोत. खरं तर ही रानभाजी आहे अळंबी. अळंबी म्हणजे एक प्रकारचं वाईल्ड मशरूम ज्याला इंग्लिशमध्ये म्हणता येईल आणि त्या अळंबीच्या शोधात आपण आलो आहोत. खरं तर ह्या अळंबीचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्यात विषारीसुद्धा अळंबी असते. ती शोधण्यासाठी त्यातली चांगली कुठली आणि विषारी कुठली त्यासाठी आपल्याला येथील स्थानिक आदिवासी लोक जास्त मदत करत असतात. तर त्यांच्याकडूनच आपण ही घेतली पाहिजे. त्यातच आपल्यासोबत आज कुंडलिक आहे आणि हर्षद आहे, येथील स्थानिक लोक आहेत. तर कुंडलिकला विचारूया आपण ही रानभाजी कशी असते आणि ती कशी ओळखायची आणि त्याचे काय काय गुणधर्म आहेत ते त्याच्याकडून जाणून घेऊया.
आत्ता जी आपण पाहत आहे ती देठी अळिंब आहे. तिला देठी अळिंब अशी बोलतात. ती 3 ते 6 दिवसासाठी निसर्गात आपल्याला पाहायला मिळते. आणि या भागामध्ये 6 ते 7 टाईपचे आपल्याला जे मशरूम आहेत त्यांच्या पेसीस आपल्याला पाहायला मिळतात. पण त्या सगळ्याच म्हणजे अशा खाण्यायोग्य नसतात किंवा त्यांची भाजी करण्यासारखी म्हणजे नसतात. त्याच्यामध्ये काही पॉयझनस पण असतात. तर ही अत्यंत खाण्यासाठी एक खूप छान अशी भाजी आहे. देठी अळिंब बोलतात आपण त्याला. आता जे मशरूम आपण पाहत आहे ते म्हणजे बनवण्यायोग्य आहे, ते आता आपण काढूया आणि त्याची आणि भाजी बनवूया.
मित्रांनो, हे व्हाईट मशरूम आहे. तुम्ही बघू शकता याचा कलर सफेद आहे, याचे मुळंसुद्धा आहे, अजूनही खाण्यायोग्य आहे. तर आपण ही सगळी काढून आता भाजीसाठी घेऊन जाऊया.
हे जे मशरूम असतं किंवा देठी अळिंब आपण त्याला बोलतो, ही फक्त म्हणजे जे वारुळाचं ठिकाण असतं त्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि दरवर्षी म्हणजे तिची जी जागा असते ती थोडीशी चेंज होते, म्हणजे वारुळाच्या शेजारीच, पण मग त्याच्यामध्ये काही जास्त बदल होत नाही. त्याच ठिकाणी आपल्याला दरवर्षी ती जे मशरूम आहे देठी अळिंब ते आपल्याला पाहायला मिळते. हे आता छोटंसं वारुळाचं जागा आहे आजूबाजूला आणि जी देठी अळिंब आहे ती आपल्याला अशी पाहायला मिळते. आता आपली भाजी ही पूर्णपणे काढून झालेली आहे. आता आपण ही भाजी बनवूया.
मित्रांनो, आपल्याला भाजी नेण्यासाठी हर्षू छानपैकी पानांचं हे तयार करतोय. एक पत्रावळी जी बनते. हर्षू, कसलं पान आहे?
भोवाड्याचं पान.
भोवड.
हो.
भोवड्याच्या पानाचं आता मस्तपैकी पत्रावळी, त्याला थोडेसे काठी जर टोचले की छानपैकी आपल्याला ते तयार होते, जेणेकरून आपल्याला जे अळंबी मशरूम न्यायचे ते यात आपल्याला घेऊन जाता येईल. हर्षूने छानपैकी आता पत्रावळी तयार केली आहे छोट्या छोट्या पानांची. आता आपण त्याच्यात अळंबी टाकूया. आपल्याला शूट भरपूर अशी आपल्याला अळंबी भेटली आहे. आपण याची भाजी बनवणार आहोत. मित्रांनो, आत्ताच आपण अळंबी काढून झाली आहे आणि आता ती भाजी बनवण्यासाठी आपण घेऊन चाललो आहे. तुम्ही बघू शकता. हर्षूच्या घरी आलो आपण आता. हर्षूची आई म्हणजे कोकणे मावशी छानपैकी आपल्याला आता अळंबीची भाजी बनवणार आहेत. पूर्वी तर पाऊस पडून गेला आणि सुंदर वऱ्हाडी डोंगररांगेवर धुकं आले.
समोर जीवधन धुक्यात हरवलाय. नाण्याचा अंगठा आपल्याला थोडा दिसतोय. सगळीकडं हिरवाईने नटलेलं शिवार आपल्याला या ठिकाणाहून दिसतंय. पण हर्षूच्या घरी येऊन पोचलोय. छानपैकी आता भाजी बनवूया. ये बिल्ली इधर बैठी है, सो जा. अळंबी आता आपण याच्यात काढून घेऊया. मित्रांनो, विरला आहे. जरा पावसामध्ये याचा वापर केला जातो. याच्यातून थोडंसुद्धा पाणी लागत नाही. मावशी बरं आहे का?
कसं काय बरं?
मग आलं तुमच्याकडे, म्हटलं चला तर भाजी खाऊ म्हटलं जरा.
हा काय भाजी खाऊ काय?
पाणी आणायला गेलते का?
पाणी आणाय गेलते.
पाणी कुठून आता वरून?
हा, इकडून वरून झऱ्याचा. बरं येत मग.
हा बरं.
बसा.
आलो आलो. मित्रांनो, आत्ताच आपण अळंबी घेऊन आले. खरं तर आम्हाला माहिती नाही की याच्यातली चांगली कुठली, खराब कुठली. मावशी आहेत. मावशी, याच्यातली कुठली चांगली कसं ओळखायचं?
ही असली निघताना ना एकदम असं बोंड येते त्याला.
हां.
त्या टायमाला एकदम गोल असते ती.
हां.
आणि नंतर आहे ना थोडी थोडी उमटत गेली ना तर ती एवढी होणार. एवढी झाल्याच्या नंतर आहे ना फार पूर्ण एवढी झाली ना असली होणार ना, 70 बनणार तिचा.
हां, मोठा हां.
असं 70 बनणार. मग हे 70 बनलं का नंतर हे थोड्या थोड्या टायमाने काय होणार, याची होई ना आळी तयार होते.
हां, मग ते खराब होते.
मग ती खराब होऊन जाते.
आता आपण याच्यातली ही चांगली आहे का?
हा, ही चांगली आहे. काय त्याच्यातली खराब असेल ती आपण काढून टाकू.
हां हां, चालेल.
नाही आणि जे चांगलं चांगलं आहे ना ते आपण घेऊ.
आपण भाजी आता सगळ्यात पहिलं काय करावं लागतं आपल्याला? धुवून घ्यावं.
मग ही आता धुवून घ्यायची.
हम्म.
ही धुवल्यानंतर त्याची हे करायची, त्याच्या अशा पाकळ्या काढायच्या.
हम्म.
मग ते पाकळ्या काढल्यानंतर आहे ना, मग ती पुन्हा पाकळ्या काढून ताटात ठेवल्या ना, ती उजान दिवायची आणि मग नंतर आपण तयार.
हम्म. चालेल, आपण बघूया मग तोपर्यंत.
हा,
ओके. डेट खोडून घ्यायची का त्याची?
देठ खोडून घ्यायचं, देठ नाही घ्यायचं.
ती
शेती आळी आणि ही खुटी आळी म्हणते ते. आणि
मग याला खुटी म्हणजे मोठं हे असते म्हणून खुटी आहे.
हा, अशी म्हणजे तिचे कोंबच असं याच्यासारखं येतं तिला, तिच्यामुळे म्हणतात खुटी आळी तिला.
हां, बरोबर. मित्रांनो, आता आपण कांदा भाजायला टाकूया.
टाकू.
हां, ते टाकून छानपैकी चूल पेटली आता. मावशी छानपैकी आपण ती भाजी ह्या पाण्यामध्ये स्वच्छ पाण्यात धुवून घेऊया. तर छानपैकी मावशींनी अळंबी धुवून आणली आहे. आता आपण भाजी धुवून आणली आहे. मावशी आता त्याच्या पाकळ्या वेगळ्या करतायत.
असल्या पाकळ्या करायच्या.
मग हे भाजीचे हे नेसेपर्यंत आपण छानपैकी येथील स्थानिक तांदूळ, मावशी कुठला तांदूळ आहे?
ते तांदूळ इंद्रायणी मिक्स आहेत बरं का सगळं,
ना इंद्रायणी मिक्स.
दप्तरी सगळं मिक्स तांदूळ आहे बरं का.
मस्त भात शिजायला टाकूया तोपर्यंत. तर मग भाजी होईपर्यंत आता मावशीने छानपैकी चहा बनवलाय. चहाचा आस्वाद घेऊया. छान पितळीत आपण आता चहा पिणार आहोत.
याला उठवा पहिला वाटे.
मस्त चहा पिऊया आता.
आता एक पातेल्याचा बूट घेतलाय, ते कांदा आता परताय टाकायचं.
आता कांदा टाकला, आता लसूण टाकणार परतायला. कांदा परतून झालेला आहे. आता हळद, मिरची मसाला, नितीन मसाला आणि धना पावडर.
हे आपण टाकणार आता त्याच्यात ना?
हा, हे आपण टाकणार आहेत आता.
मसाले आता आपण टाकून घेऊ.
मसाले टाकून झालेला आहे. काय येईल तसं सांगते मी.
चालतंय चालतंय. पुरतं मीठ टाकून घेऊया आता याच्यामध्ये.
मीठ टाकते. कमी जर झाले का झाले तर टाकते ते, हा.
आता ही धुवून आणलेली जी भाजी आहे परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे मावशी.
धुवून घेतली, आता आपल्याला तयार करायची.
आता ती शिजायला टाकूया. आपली अळंबी आता आपण शिजायला टाकली. ते शिजायला टाकेपर्यंत छानपैकी मसाला बनवून घेऊया आपण.
भाजी शिजायला टाकली. आता कांदा, खोबरा, लसूण पाट्यावरती वाटून नंतर त्याच्यात टाकू. सगळं मिक्सर झालं.
सगळे मिक्सरवर वाटतात आता. मित्रांनो, खूप दिवसातून आज पाट्यावर वाटलेलं मसाल्यातलं जेवण आपण जेवणार आहोत.
का पाणी जरा टाकलं का पाणी?
आपण थोडंसुद्धा पाणी टाकलं नव्हतं, परंतु भरपूर साऱ्या प्रमाणात पाणी सुटलंय.
हे बघ.
मित्रांनो, ही जी अळंबी आहे ती त्याच्या विशिष्ट चवीमुळं फेमस आहेचच. त्याचबरोबर ह्या अळंबीचा वापर अनेक आरोग्यदायी फायद्यासाठी देखील केला जातो, कारण यामध्ये अँटीऑक्सिडंट, ॲमिनो ॲसिड आणि फायबर तसेच प्रोटीन मुबलक प्रमाणात असतात. त्याचबरोबर vitamin B, vitamin D, iron अशी विविध खनिजे देखील असतात. याचे फायदे म्हणजे व्हिटॅमिन डीची कमतरता हे भरून काढतं. त्याचबरोबर आपली हाडं देखील खूप मजबूत होतात. तुमची गुड कोलेस्ट्रॉल ते सुधारून बॅड कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवतात. यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. तुमची रोगप्रतिकारक क्षमता अधिक वाढते. ह्याच्यात फायबर असल्यामुळे वजन कमी करण्यास अत्यंत उपयुक्त म्हणून याचा वापर करतात.
त्याचबरोबर मधुमेहासाठी अत्यंत उपयुक्त अशी ही अळंबीची भाजी आज आपण रेसिपी बघत आहोत. आणि आता ती थोड्याच वेळात शिजण्याची प्रतीक्षा आहे. झाली की आपण छानपैकी तिचा आस्वाद घेणार आहोत. भूक खूप लागली आहे, थोडा अवधी बाकी आहे. आणि मित्रांनो, मावशींची कमाल आहे. खरंच खूप कमी हाईटच्या घरामध्ये यांचं वास्तव्य नेहमी असतं. त्यातल्या त्यात चुलीवर स्वयंपाक, पाणी आणायला लागते, लाकडाची मांडणी आहे. मित्रांनो, छानपैकी सुगंध यायला लागला आहे भाजीचा आणि मसाला वाटून झाला आहे. आता आपण त्यात मसाला टाकून घेऊ. छानपैकी पाट्यावर मावशीने मसाला वाटला आहे. थोडंसं तुम्हाला वाटेल तसं पाणी त्याच्यात टाकून घेऊ शकतो.
गरम पाणी घालायला. आता हे गार पाणी ओतलं चव जाते ना मग तसं. जसं मटण करतो त्याच पद्धतीत हे करायचं.
खरं तर दमट वातावरणात येत असल्यामुळे नॉनव्हेजच्या प्रकारात हा गणला जातो.
मटणाला सुद्धा असंच करायला लागत.
चिकनच्या चवीपेक्षाही चांगली चव असतात असं ऐकलं आहे. नक्की चव घेतल्यानंतर कळेल आपल्याला. आता एक 5-10 मिनटं फक्त याला चुलीवर ठेवूया, त्यानंतर आपली भाजी खाण्यासाठी तयार होईल. मित्रांनो, आत्ताच आपली भाजी छानपैकी तयार झाली. छानपैकी चिकनच्या रस्स्यासारखा रस्सा दिसतोय. तोपर्यंत मावशीने छानपैकी आता चुलीवर मस्त तांदळाच्या भाकरीची तयारी सुरू केली आहे. भाकरी होताच आपण जेवणाचा आस्वाद घेऊ. मित्रांनो, छानपैकी आता भाकरी तयार झाल्यात, छानपैकी जेवायला घेऊया.
एकदम बारीक
मित्रांनो, सगळं जेवण आपलं तयार झालं आहे. मस्त मावशीने ताटं घेतलीत वाढायला, तर छानपैकी जेवण करूया.
मांजरा सगळी.
मित्रांनो, जेवायला सुरुवात केली. अतिशय रुचकर अशी टेस्ट झाली. खूप छान भाजी लागते. खूप खूप धन्यवाद मावशींना. खरं तर भाजी बघून बोलायची सुद्धा इच्छा नाही, एवढी छान भाजी झाली. पण जेवण करूया.
सरांचं लक्ष पण नाही आहे जेवण.
भाजी जितकी छान झाली ना, मी इथे लक्ष दे. <laughs> मित्रांनो, छानपैकी आत्ता जेवण झालंय, गप्पा झाल्यात सगळ्यांच्या. सुभाष सर आपल्याबरोबर जोडले गेले, त्यांनीसुद्धा भाजीचा आस्वाद घेतला आहे. खूप सुंदर आणि छान अशा चवीची भाजी झाली ती आज मावशींमुळे ते शक्य झाले. खरंच खूप खूप धन्यवाद देत आहे मावशींना. आज आपण हर्षदच्या घरी आहोत. सोबत पुंडलिक आहे. पुंडलिकला विचारा भाजी कशी झाली.
खूप छान भाजी झाली होती आणि तिची चव पण खूप युनिक होती. खूप छान वाटलं आणि मावशीमुळे आज आम्हाला ही भाजी खायला भेटली. खरंच मावशीचे खूप आभार मानतो.
खरंच पावसाळ्यात नक्की आपण सगळ्यांनी ह्या रानभाज्यांचा, रानमेव्याचा आस्वाद घेतला पाहिजे. तुम्ही हा संपूर्ण रेसिपीचा व्हिडिओ आपल्या आडवाटा या चॅनलच्या माध्यमातून नक्की बघू शकता. तसेच नवनवीन व्हिडिओ सोबत नवीन नवीन आडवाटांचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.